धुळेकरांच्या मनात ठसेल अशा श्री संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज उद्यानाची उभारणी धुळ्यात करण्यात आली आहे. या उद्यानात आकर्षक कारंजा, जम्पिंग, ट्रम्पलर, बॉक्सिंग, झोके, पाळणे, उंट घोडा गाडी आदी खेळणी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. आणखी 300 प्रकारच्या खेळण्या या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. Dhule शहरातील सावरकर पुतळा रोड, मोचीवाडा नगर परिसरात या उद्यानाची उभारणी करण्यात आली आहे. तरी आजी आजोबांनी आपल्या नातवांसोबत, आई वडिलांनी आपल्या मुलांसोबत या उद्यानाला जरूर भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. Dhule शहरातील श्री संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज उद्यान हे चिमुकल्यांसाठीच नव्हे तर नागरिकांसाठी देखील एक आनंदाची पर्वणी ठरणारे उद्यान होय. बाहेरगावी पिकनिकसाठी जाण्यापेक्षा सध्या या उद्यानातच विविध खेळणी, मनमोहक दृश्य या उद्यानात उपलब्ध करून देण्यात आले आहे. उद्यानात जम्पिंग, ट्रॅम्पलर, बॉक्सिंग, झोके, पाळणे, उंट, घोडागाडी आणि बैलगाडी सफारी, फाउंटन तसेच लेझर शोचे देखील आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने धुळेकरांसह परिसरातील कुटुंबांनी या उद्यानाला भरपूर प्रतिसाद देण्यास सुरुवात केली. तसेच रविवारी लेझर शोचे आयोजन करण्यात आले आहे. तरी धुळेकर नागरिकांसह परिसरातील नागरिकांनी या उद्यानाला अवश्य भेट द्यावी असे आवाहन माता हिंगलाज वृत्तवाहिनीतर्फे करण्यात आले आहे.